Audio Jungle. Audio Jungle.
ऐतवडे बुद्रुक येथे आज दारूबंदीसाठी गुप्त मतदान. मतदानासाठी महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दुपारी बारा वाजेपर्यंत पन्नास टक्के मतदान. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मातृभूमीत आज रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी जिल्हा परिषद मराठी शाळेत गुप्त मतदान प्रक्रिया पार पडत आहे. यासाठी सकाळी आठ वाजल्यापासून मतदानासाठी महिलांच्या रांगा लागल्या आहेत. एकूण मतदान संख्या एक हजार नऊशे बावन्न असून आडवी बाटली होण्यासाठी नऊशे मतदान होणे गरजेचे आहे. तर दुपारी बारा पर्यंत पन्नास टक्के मतदान पार पडले. बाहेर या मतदानासाठी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मतदान करण्याचे आवाहन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आले होते. तसेच ग्रामपंचायत तसेच सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने घरोघरी जाऊन महिलांना प्रबोधन करण्यात आले होते. महिला ग्रामसभेत दारूबंदीसाठी महिलांच्या वतीने ठराव घेण्यात आला होता. तर दारूबंदीसाठी एक हजारहून अधिक महिलांच्या सह्यांचे निवेदन जिल्हाधिकारी तसेच राज्य उत्पादन शुल्क यांना देण्यात आले होते. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार सह्यांची पडताळणी घेण्यात आली. त्यामध्ये सातशे त्यामध्ये पाचशे एकोणऐंशी महिलांच्या सह्या वैध ठरल्या. त्याच अनुषंगाने पुढचा टप्पा म्हणून गावामध्ये दारूबंदीसाठी आज गुप्त पद्धतीने मतदान होत आहे. सकाळी आठ ते पाच या वेळेस मतदान होत असून सहा वाजता मतमोजणी होऊन बाटली आडवी की उभी याचा फैसला होणार आहे. या मतदान प्रक्रियेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर अपंग महिला मतदारांसाठी जिल्हाधिकारी प्रशासनाकडून व्हीलचेअर व तसेच इतरही सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत.
मौजे ऐतवडे बुद्रुक, अ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आपण अ, दारूबंदीसाठी उभी बाटली किंवा आडवी बाटली यासाठी आज अ, मतदान प्रक्रिया राबवत आहोत. यासाठी आपण चार केंद्रांचं आयोजन केलेलं आहे. अ, मतदान प्रक्रिया झाल्यानंतर सहा वाजता याच ठिकाणी अ, मतमोजणी होणार आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय सांगली यांच्या आदेशानुसार आपण गुप्तपणे आणि निष्पक्षपणे ही मतदान प्रक्रिया राबवत आहोत आणि म मतमोजणीचा जो काही निकाल असेल त्याचा अहवाल आपण माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना आजच सादर करणार आहोत. पण अ, ज्या महिला मतदार आहेत त्यांच्यासाठी अ, ज्या अपंग असतील किंवा अ, वृद्ध महिला असतील त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था.
केलेली आहे. तसंच आपण अ, इथं पोलीस बंदोबस्तही ठेवलेला आहे. आपल्याकडे महिला कॉन्स्टेबल आहेत. शिवाय आपण जो अ, पोलिंग स्टाफ नेमलेला आहे त्याच्यामध्ये पण अ, महिला अधिकारी यांची नेमणूक केलेली आहे.
कुरळे पोलीस ठाणे हद्दीत ऐतवडे बुद्रुक या गावी आज सकाळपासून दारूबंदी मतदान प्रक्रिया अ, सुरळीत राबवली जात आहे. त्या अनुषंगाने अ, येथे चोख बंदोबस्त, योग्य तो बंदोबस्त अब लावण्यात आलेला आहे. कोणत्याही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेत आहोत.
आज ऐतवडे बुद्रुक ह्या गावामध्ये महर्षी कर्मवीर अण्णांच्या भूमीमध्ये आज दारूबंदीसाठी मतदान होत आहे. उत्स्फूर्तपणे महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे. गेले तीन चार महिने यासाठी महिला कष्ट करत आहेत. गावामध्ये हे बंद व्हावं, कारण आजकाल बघता अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण पिढी खूप ह्या व्यसनाधीन झालेली आहे आणि हे कुठं थांबलं पाहिजे. कोणाला आपण रोखू शकत नाही, पण आपल्या एरियामध्ये तर आपण ह्याच्यावर नक्कीच बंदी घालू शकतो. ह्यासाठी हा प्रयत्न चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे. आता बघूयात, सक्सेस व्हावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी ऐतवडे बुद्रुक गावचा उपसरपंच संदीप गायकवाड या नात्याने सर्व ऐतवडे बुद्रुक गावातील महिला मतदार यांना एक विनंती करतो की आपल्या गावामध्ये बऱ्याच वर्षापासून करतो करतो म्हणत या दारूबंदीविषयी जो लढा उभा केला नव्हता, आजपर्यंत बऱ्याचदा प्रयत्न झाला तरी दारूबंदी होणे अशक्य होतं. आम्ही त्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, सर्व महिला सदस्य एकत्रित घेऊन गावातील सर्व तमाम महिला नागरिक, महिला मतदार यांना एकत्रित घेऊन आम्ही दारूबंदी व्हावी यासाठी प्रयत्न करत आहोत. तरी गावातील सर्व गटतट बाजूला ठेवून कर्मवीर भाऊराव पाटलांचं आपलं मूळ गाव आहे, जल जन्मगाव त्यांचं कुंभोज असेल तर आपल्या गावामध्ये दारूबंदी व्हावी यासाठी आम्ही लढा केलेला आहे. त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं. आज मतदान चालू आहे तरी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आमचा जो प्रयत्न आहे तो गावाच्या वतीने केलेला आहे. आज जर दारूबंदी झाली तर आम्हासनी एक आनंदाचं वातावरण मिळेल.